ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्याच्या आरमाराची स्थापना कल्याणच्या खाडीकिनारी केली. शिवरायांच्या या द्रष्टेपणाची नव्या पिढीला ओळख होण्याच्या उद्देशाने कल्याणच्या याच खाडीकिनारी भव्य नौदल संग्रहालयाचे सुरू असलेले काम आता अंतिम टप्प्यात आलंय. मात्र याच शेजारी उभ्या असलेल्या अजस्त्र होर्डिंगमुळे नौदल संग्रहालयाचे केवळ विद्रुपीकरणच होत नाहीये, तर घाटकोपरसारखी होर्डिंग दुर्घटना घडण्याची शक्यताही नाकारता येत नाही. याच पार्श्वभूमीवर नौदल संग्रहालयाचे उद्घाटन होण्यापूर्वी हे अजस्त्र होर्डिंग इथून हटवण्याची मागणी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज हे उभ्या महाराष्ट्राची अस्मिता असून हे होर्डिंग उद्घाटनापूर्वी हटवलं नाही तर आम्हीच ते तोडून टाकू, अशी संतप्त प्रतिक्रिया काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की कल्याण हे ऐतिहासिक ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहरात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं पहिलं आरमार इथे स्थापन केलं होतं आणि त्याचंच प्रतीक म्हणून आपल्या दुर्गाडी किल्ल्याची इथे नौदलाचं संग्रहालय ह्याचं काम गेल्या चार वर्षापासून सुरू आहे आणि ते आता अंतिम टप्प्यात आलं असताना त्याच्या आजूबाजूला जे अजस्त्र होर्डिंग उभे केले जात आहेत त्यामुळे ह्या नौदलाचं तसंच अश्वारूढ असणाऱ्या महाराजांच्या पुतळ्याचं तसंच दुर्गाडी किल्ल्याचं कुठेतरी अपमान होत आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या वर्षी घाटकोपरला जी होर्डिंग पडून जी दुर्घटना घडली आणि त्या त्याच्यामध्ये अनेकांचे जीव गेले आणि असं असताना महाराजांचं स्मारक किंवा हे नौदल नौदलाचं संग्रहालय हे झाकळून ह्या होर्डिंगमुळे झाकळून जात आहे आणि उद्या जर कुठली अशी घटना घडली होर्डिंग पडून तर नागरिकांना नागरिकांचा त्याच्यात नाहक जीव जाऊ शकतो, त्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे की हे जे होर्डिंग आहेत हे कुठलीही पर परवानगी न घेता उभारलेले होर्डिंग आहेत आणि त्यामुळे लवकरात लवकर हे होर्डिंग हटवावे, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीने हे होर्डिंग पाडून टाकण्याचं काम आम्ही करू.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.